वगैरे जामच एवढा मोठा झालेला, मागचा पाय पूर्ण सुजलेला. आता त्याची 1-1.5 महिना झाला त्यातून घाण काढली, ती पिकवली आम्ही, डॉक्टरांनी सांगितली. मग त्याच्यानंतर ती घाण काढली भरपूर, असं पिकून ती घाण झालेली वगैरे. फक्त आज जवळजवळ 3.5-4 महिन्यातून पहिल्यांदा आज धुतला बैला.
मित्रांनो, आज या मी अंजप गावाच्या मैदानाला आलेलो आणि मला इथं आल्यानंतर काही मुलांनी सांगितला की दादा, आमच्या गावामध्ये एक वासरू आहे, त्या वासराला 3 महिन्यापूर्वी आधी एक लंपीचा आजार झाला होता, तर त्याला पण लोकांसमोर दाखवा, कारण जी लंपीची काही बैलं आहेत ना, मी या सीझनला दाखवली, खूप सारा प्रतिसाद मिळतोय. आता या वासराला काय झालं ना याची माहिती संपूर्ण तुम्हाला मी देतो. आपल्या समोर बोलायला दादा पण येतात, त्यांच्याशी बोलूया आपण. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
दादा, या वासराला आता मी मगाशी मैदानामध्ये आलो ना, मला भरपूर साऱ्या मुलांनी सांगितलं दादा आमच्या गावात बोलतो एक वासरू एक एक अक्षरशः मोठ्या आजारामध्ये सापडला होता आणि तो एक खूप मोठ्या आजारातून बाहेर आलेला आहे.
हा.
तर संपूर्ण माहिती द्या आणि तुमचं नाव सांगा सर्वात आधी.
सर दादा, माझं नाव सुचित नामदेव जगले, अंजप, तालुका कर्जत. तर 3 ते 4 महिने झाला लंपीमध्ये होता, पूर्ण सुजलेला म्हणजे वगैरे जामच एवढा मोठा झालेला, मागचा पाय पूर्ण सुजलेला. आता त्याची 1-1.5 महिना झाला त्यातून घाण काढली, ती पिकवली आम्ही, डॉक्टरांनी सांगितली. मग त्याच्यानंतर ती घाण काढली भरपूर, असं पिकून ती घाण झालेली वगैरे. फक्त आज जवळजवळ 3.5-4 महिन्यातून पहिल्यांदा आज धुतला बैलाला आमच्या.
म्हणजे 3 महिन्यानंतर आज धुतलंय पाहिजे.
हा, आज धुतला, कारण की डॉक्टर आणि आमचं डॉक्टर पण असं होतं ना की न सांगता म्हणजे मित्र होतं, पण जवळजवळ 20 एक दिवस रोज येऊन त्याचं इंजेक्शन मारलं. आम्ही नसलो ना कधी तर पण ते याचं पेरूला बैल बांधायचं आणि बैल पण एकदम शांत आहे, असं काय एवढं हे नाही. इंजेक्शन डोस 4-4 डोस मारायचं. एकदा डोस चुकलेला आमच्याकडून, डॉक्टरांना काय पाऊस होता तर आले नाही, त्याच्यामुळे जरा तो थोडं जास्त पण हे झालेला, कारण डॉक्टर बोलला आपण डोस चुकवायला नव्हता पाहिजे होता.
जशी तुम्ही मेहनत घेतली ना, 3 महिन्याचा एक खूप मोठा काल असतोय आणि त्या कालातून तुम्ही त्याला बाहेर काढलाय. तर जसं सुरुवातीला लंपीचं तुम्हाला लक्षण कसं समजलं?
लंपीचं लक्षण हे 2-4 फोड आलेले फक्त. तर माझा मोठा भाऊ आहे राजेश जोगले, तो भाऊ म्हटला की बैल जरा हे झालं आणि त्याच्यानंतर पाय हे 2 पाय आहेत ना ते मुठीमध्ये सुजले. मग त्याच्यानंतर आम्हाला कन्फर्म झालं, आम्ही गावठी औषध केले. गावठीमध्ये जरा आम्हाला भीती वाटली, कारण की जर बैल काय होऊ शकतो, कदाचित मॅच होईल नाही होईल. मग आम्ही माझा मधला भाऊ आहे ना, त्याचा मित्र आहेत, मला वाटतंय डॉक्टर गजानन सर, एक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तिथे काम करतात, चांगले डॉक्टर आहेत. तर मग त्यांना फोन केला, ते बोलते असं असं करायला लागेल. तर जवळजवळ तर ते भरपूर इंजेक्शन, जवळजवळ 100च्या पुढे इंजेक्शन मारले रोजच नुसतं. आणि औषधं पाजायची, खुरागामध्ये औषधं द्या, कधी खुराक खातोय कधी नाही खात, कधी चारा खातो कधी काय, पाणी जास्ती पाजायचं त्याच्यामध्ये, असं सांगितलं डॉक्टरांनी, गजानन डॉक्टर आमचे.
वासरू घेतलं तर कुठून तुम्ही?
वासरू आम्ही इथून घेतलेला, चाकण बैल बाजार आहे ना तिथून घेतलेला. खूप छोटा 9 महिन्याचा वासरू होता काहीतरी तेव्हा घेतलेला आम्ही. भाऊ माझा मोठा भाऊ आणि मधला भाऊ घेतलेला.
ना मग तुम्ही आता 9 महिन्याचा होता, आता सध्या साधारण वय किती आहे त्याचं मग?
आता 9 ना एक वर्ष आलं म्हणजे 12 आणि 9 तेवढं म्हणजे झालं.
21 वर्षाचा झाला, 21 महिन्याचा झाला.
हा, तेव्हा महिन्याचा. हा हा.
21 महिन्याचा वासरू. मग आता याला पलवायचं कधी मग आता?
आता म्हणजे त्याची एक आम्ही वासरू आहे, आम्ही एक पण शर्यत नाही केली. लास्टला गेलो सीझनला बार्डीला एक शर्यत केली आम्ही, वासराची शर्यत झाली. तर आम्ही काय म्हटलं आता यंदा तर अजून चांगलंच पळेल आणि झाला एकदम व्यवस्थित, गणपतीमध्ये वगैरे एकदम मस्त झालता. पण नंतर लंपी झाला, मग त्याच्यामुळे आता डायरेक्ट 2025 ला त्याला काढणार आहेत आम्ही.
मग आतापर्यंत म्हणजे तुम्ही एक बघायला गेलं तर खूप मोठ्या टेन्शनातून निघल्यात, पण आतापर्यंत तुम्हाला टेन्शनच आहे जोपर्यंत फेऱ्याला कसा पलतोय, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती पडेल की वासरू पळेल का नाही पळेल.
आता हा हा मग बरोबर.
कारण जे गाडा मालक आहेत ना ते खूप सारी मेहनत घेतात. पायावर नक्की किती मोठी जखम झाली?
पायावर जखम आहे ना, हा जो आहे ना हा ह्यो पूर्ण इथपर्यंत सुजलेला, अजून पण हात लावून नाही देत. आणि त्याच्यानंतर पूर्ण डॉक्टर अशी एकदम पाडला त्याला, त्याच्यातून जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो असं घाण तेल वगैरे असं एकदम घाण काढलं त्याच्यातून.
आणि आपल्या मुंबईमध्ये ना खूप साऱ्या बैलांना लंपी झाला. आता तुम्ही बघितलं असेल जयेश पाटील आपले सोनार पाटील यांचा बाबऱ्या पण निघून गेला लंपीच्या आजारातून.
हम्म. हो त्यांचं.
तर मी तर तुमचं कौतुक करीन, कारण आज इतक्या मोठ्या आजारातून तुम्ही या वासराला वाचवलंय. तर नक्कीच आपला जो महादेव आहे त्या महादेवाच्या नंदीची तुम्ही सेवा केलेली आहे, तुम्हाला नक्कीच महादेव आशीर्वाद देईलच. कारण मी सांगतो ना तुम्हाला, हा वासरू पण कुठं ना कुठं पळण्यासारखा दिसतोय.
हा,
आणि जसं आता तुमचं नाव कुठल्या नावाने गाडी पळते तुमची?
आमचा नामदेव बालू जोगले यांच्या नावाने गाडी होते, माझ्या फादरांच्या.
आमचा या नावाने गाडी पळतोय.
हा हा बाबांच्या.
आणि दावणीला दुसरी पण बैल आहे, ती आता पळायला गेले.
पालायला गेले शर्ती.
आज मैदान पण तुमच्या गावावर होतंय, पण तुम्ही जे वासरे सेवा केली ना खरोखर अतिउत्तम.
हम्म.
अशी सेवा करा, नक्की तुम्हाला याच्या पुढे नक्कीच यश मिळणारच आहे. कारण जेवढी तुम्ही या महादेवाच्या नंदीची सेवा कराल ना तो तुम्हाला नक्कीच यशाची पायरी दाखवणार आहे. अजून वासराबद्दल काय सांगाल? आता तुम्ही म्हणता घेतला त्यावेळेला तुम्ही एकच शर्यत केली आणि ती गुलालात पण राहिली, म्हणजे एक मोठा स्वप्न तुम्हाला दाखवलं का?
हो, गुलालात राहील. हा हा, दाखवलं, स्वप्न दाखवलं आम्हाला त्यांनी. म्हणजे बैल आमचा जो घरचा बैल आहे ना त्याला साथ दिली, ते तर बोललो आम्ही का बैल काहीतरी करू शकतो आणि पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा चांगलं बोलेल असं आम्हाला वाटलं. पण सध्या तो आजारात आहे, त्याच्यामुळे आम्ही काही हे नाही केला. पण आता 2025 ला त्याच्याबरोबर काढणार आम्ही.
पण तो क्षण कसा होता त्यावेळेला तुम्हाला वाटलं आता लंपी झाला पण वाचल का ना वाचल, त्यावेळेला काय मनात चालू होतं?
एकदम म्हणजे असा धीर धीर म्हणजे एकदम एकदम आम्ही एकदम म्हणजे अवसान एकदम तुटलेला का आता कसा काय होणार एवढा.
म्हणजे अवसान तुटूनच गेले.
आणि भरपूर डॉक्टरांच्या मुला बैल वाचले, बाकी काहीच नाही. जर आम्ही गावठी औषध करत राहिलो असतो तर कदाचित बैल म्हणजे भेटला नसता आम्हाला हातात.
बरीचशी लोकांना आता मी लंपीचं भरपूर साऱ्या बैलांचं दाखवल्यात, शॉर्टला व्हिडिओ टाकतो, लॉंग व्हिडिओ असतात, पण काही लोक औषधं पण सुचवत असतात की डॉक्टरचा उपाय नका करू. पण आता तुम्ही सांगितलं की डॉक्टरचा सल्ला हा महत्वाचा सल्ला आहे.
महत्वाचं आहे, कारण की खरंच म्हणजे आम्ही लईच जास्त गावठी गावठी नाही करत राहिलो औषध. डॉक्टर बोलले नाही नाही आपण असं करू असं करू. डॉक्टर स्वतः यायचं, स्वतः इंजेक्शन मारतो कधी नसलो तर आम्ही. आणि डॉक्टर खरंच खूप म्हणजे आमच्यासाठी खरंच खूप देव देव आहेत ते आमच्यासाठी. खूप केलं त्यांनी बैलासाठी. रोज यायचे इंजेक्शन मारायचे, आम्ही असं असं जायचे, डोस मारून जायचे.
म्हणजे तुम्ही जी मेहनत घेतली ना, तर भरपूर तुमचा पूर्ण परिवारच ते मेहनतीमध्ये असेलच.
हा हो, भरपूर आमचे आई बाबा सगळेच असं. आमचा बाबा तर एवढा जास्त हे झालेला तर बैलाकडे पण नव्हते येत, कारण की बैल कसा म्हणजे हे झालाय किती आज आहे का असं एवढं हे झालेलं.
म्हणजे त्याला असं वाटत होतं की आपल्याला वाचेल ना वाचेल, म्हणून बाबांना पण एक बाबांचं मन तुटून गेलं की बैल आता काय होईल ना काय ना.
हा हा तेवढं झालं. बरोबर.
पण मला तर वाटतं ना त्यांनी जिद्द दाखवली आहे आणि तो
हा, आणि त्यांनी पण जास्त म्हणजे खाणं जास्ती दिवस दिवस असं तोडला नाही, म्हणजे खाईत राहिला असं.
तुमच्यासाठी उभा राहिला आहे. आणि नक्कीच तुम्हाला या सीझनला ना, तुम्ही सांगता 2025 सीझनला तुमच्या या अंजप गावाच्या नावाने तुमची जी गाडी पलते ना, तर खूप चांगले गुलाल तुम्हाला होणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि जो तुमचा यो नाव काय आहे म्हटलं, सर्जा.
सर्जा.
बघा मित्रांनो, सर्जा आहे. तर जसं सर्जा नावाची बैल आता तुम्ही बघताच अखंड महाराष्ट्रभर किती फेमस असतात.
हम्म. हो
तर नक्कीच हा तुमचा सर्जा आहे ना, खूप मोठा नाव करणार आहे तुमचा, असं मला माझ्या एक याच्यामधून वाटतोय. म्हणजे माझ्या समजूतपणा, म्हणजे मी असं बघतो ना बैला काही काही की या बैलामध्ये पळण्याची धमक आहे, तसं तुमच्या सर्जामध्ये पण पळण्याची धमक आहे.
हो.
आणि तुम्ही जी मेहनत घेतली ना, मी खूप तुमचं कौतुक करतो, कारण एक गाडा मालक असताना त्याच्यासाठी खूप मोठा एक काल असतो ह्यो. पण तुम्ही जी मेहनत घेतली ना खूप चांगली, धन्यवाद देईन तुम्हाला. आणि इकडे या साईडला पण गाठी झालते ना त्याच्या,
हो, सगळीकडे म्हणजे असं नॉर्मल नॉर्मल आणि फुटल्या त्या असे डाग दिलेला काय काय त्या हे झाल्या आतल्या आत हे झालं.
पण जातील ते डाग, कारण भरपूर साऱ्या बैलांना बघतो ना डाग आलेले जातात ते. अजून कसं काय बघता मग आता समजा झाला आता तुमचा, मग आता तुम्ही खाण्यामध्ये काय काय त्याला टाकता आता?
हम्म. त्याला फक्त उडीद आहे. आधी जेव्हा तो छोटा होता तेव्हा दूध द्यायचो, आता उडीद आहे आणि गहू आहे, थोडी नाचणी त्याच्यामध्ये मिक्स.
म्हणजे ज्या गरम वस्ती आहेत त्याच आहेत, कारण आता थंडीमध्ये आहे.
हो, सध्या थंडीमध्ये ते आहेत. हा, नंतर आम्ही मठ जसा हे होईल ना एप्रिल मध्ये मठ चालू करतो.
आणि स्वतःच तुमच्या इकडे घरी शेती पण आहे,
आणि शेतावर मका वगैरे लावलाय आम्ही.
मका पण लावलाय.
हम्म.
आणि खाण्यापिण्याला तुम्हाला मला वाटतं हा बैल काही त्याची या नसेल, कदर नसेल, कारण दिसतोय ना तो, कारण खातोय म्हणून तो आज लंपीच्या आजारात उठलाय.
नाही नाही, काहीच नाही. हा, खातोय खरा म्हणजे खातोय म्हणून तो राहिलाय असा बोलता येईल.
चला, मी अपेक्षा करतो लवकरच तुमचा एक चांगला सर्जा आहे, यो नाव करणारच आहे. आणि जसा मागच्या सीझनला तुमचा एक गुलाल, तर अशी गुलाला तुम्हाला मोजायला मला वाटतं एक या पण नाही राहणार, कारण खूप सारी गुलाला तुमच्या.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खरोखर तुम्ही मेहनत घेतली त्याच्यासाठी तुमचं मी मनापासून कौतुक करेन.
Thank you, thank you.
चला मित्रांनो, बघा खूप चांगला आपण बघितला सर्जाचा जो नियोजन केला दादानी, आज इतक्या मोठ्या आजारातून त्याला काढलाय. कुठं ना कुठं आज इतक्या मोठ्या आजारातून बैल उभा राहतोय, तर त्याच्या पाठी जी घेतलेली मेहनत असते, त्यांची जी संपूर्ण टीम असतं, टीम वर्क असतं. आणि असे बघा गरिबाची बैलं आहे ती, कुठं ना कुठं गरिबाची बैला चर्चेत आल्यानंतर त्यांचं नाव होतंय. त्याच्यामुळं आपल्याला कसं बघायला पण आनंद येतो. आज बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही बघता खूप मोठी मोठी बैला येतात, पण काही बैला पलतात नाही पलत. पण जी लंपीच्या आजारात सापडले ना मित्रांनो, त्या बैलांनी खूप चांगली स्वतःची एक मेंटेनन्स ठेवून दाखवून दिला आहे का आम्ही पुन्हा. आता तुम्ही पालेगावचा बादल पण बघू शकता, किती मोठा त्याला एक आजार झाला होता. तसा मी आता सर्जाला बघतोय तर सर्जाला तितका नॉर्मल आजार नाही आहे, त्याला पण मोठाच आजार आहे. या बघू शकता तुम्ही गाठी किती किती मोठ्या झालेल्या होत्या, संपूर्ण अंगावर नाही त्याच्या, पण जिथं ज्या मेन मेन जागेवर आहेत ना तिथंच त्याच्या गाठी झालेल्या आहे बघा. आणि मेन त्या पायावर बघा किती मोठा घाव आहे त्याच्या. तर खरोखर मेहनत घेतली दादानी. आणि चला आता लवकरच हा सर्जा तुम्हाला नक्कीच मैदान गाजवताना दिसणार आहे मित्रांनो.